अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 19 तारखेला रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्याच्याच बरोबर श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आहे. खूप भाग्यवान आहोत आपण की ह्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांच्या उपासनेसोबत आपल्याला माता लक्ष्मीची, कुळदेवीची सुद्धा उपासना करायची आहे. मनात खूप संभ्रम आहे, भद्रा काळ आहे, मग या भद्रा काळात आपल्याला उपासना करायची आहे का? तर तुम्हाला एक सांगते, आजची जी काही माहिती आहे ती मनाची नाही आहे, तज्ञांचा सल्ला घेऊन ती माहिती मी तुमच्यापर्यंत आणली आहे. सगळ्यात आधी भद्रा काळ आहे, मग आम्ही सकाळी सेवा करू शकतो का, किंवा भद्रा काळात ज्या काही आम्हाला ज्या आम्ही तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या करू शकता का? तर त्याच्याबद्दल आपण थोड्या वेळात माहिती बघूया. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. ठीक आहे, चला सुरुवात.
सगळ्यात आधी आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे. खरं तर भगवान शिवांची उपासना ही अंतिम असतं, म्हणजे प्रदोषकाळी संध्याकाळी आपल्याला उपासना करायची असते. पण आता रक्षाबंधन म्हटलं तर अर्थात आपण माहेरी जातो किंवा आपल्याकडे आपला भाऊ येतो, आपल्या घरात पाहुणे असतात, मग या सगळ्या गोष्टी करणं शक्य होईल का आपल्याला? तर मला एक सांगायचं आहे, भद्रा काळ आहे, भद्रा काळामध्ये आपण देवाची उपासना करू शकतो का? तर हो, भद्रा काळाचा आणि देवाच्या उपासनेचा कुठलाही लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठून तुम्हाला माहेरी जायचं असेल किंवा तुमचा भाऊ येणार असेल तर तुम्ही सकाळी उठून भगवान शंकरांची जशी आपण उपासना करतो, मग तो रुद्राभिषेक असला तरीसुद्धा तुम्ही करू शकता. मनात कुठलाही समज गैरसमज करू नका. आता पौर्णिमेचं सत्यनारायण हे सुद्धा आपण प्रदोषकाळी करायचं असतं. पण ताई, आम्ही सत्यनारायण सकाळी करू शकतो का? आता बघा, आपल्याला हे सत्यनारायण त्या कालावधीमध्येच करायचं असतं, पौर्णिमेच्या काळातच आपल्याला हे सत्यनारायण करायचं असतं. तर सत्यनारायण करताना तुम्हाला संध्याकाळी नाही शक्य झालं, अगदी तुम्ही सकाळी सत्यनारायण घातलं तरी चालेल. तुम्हाला माहिती आहे राहू काळात, राहू काळसुद्धा असतो. राहू काळात आपण म्हणत असतो की कुठले शुभ कार्य करू नये, पण राहू काळात उपासना करू शकतो. आपण दुर्गा सप्तशतीसारखी उच्च कोटीची सेवा राहू काळात करत असतो. म्हणून सांगते की बघा, दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलवर सुद्धा राहू काळात दुर्गा सप्तशती पाठ लावलेले असतात, आपण ते पठण करत असतो. म्हणून भद्रा काळाचा किंवा राहू काळाचा सेवेवर काहीही संबंध नाही आहे. उलट तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा. असं म्हटलं जातं की भद्रा काळात कुठले शुभ कार्य केलं त्याचे विपरीत फळं मिळतात. देवाची सेवा करून सत्य आहे, देवाची सेवा करून कधीही विपरीत फळ मिळालं नाही आहे आणि कधी मिळणार सुद्धा नाही, त्याचे चांगलेच फळ आपल्याला मिळणार आहे.
तुमचा खूप मोठा गैरसमज दूर झाला असेल. असो, आता आपण बघा इथे मी दिवा लावून घेतला आहे. भगवान शंकरांची उपासना करत आहोत. त्याच्या सगळ्यात आधी एक लक्षात घ्या, दररोज किंवा प्रत्येक सोमवारी आपण रुद्राभिषेक करत असतो आणि तू केलीच पाहिजे. पण आपण कमीत कमी तिसऱ्या श्रावण सोमवारी तरी आपल्याला शिवलिंगावर खूप सुंदर असा म्हणजे सेवा करायची आहे. ती कुठली, तर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बघा, पंचामृताने प्रत्येक वेळेस केल्या जातं माहिती नाही, फक्त पाण्याने केला तरी चालतो. पण आपण एक तर पौर्णिमा पण आहे, दुग्ध शर्करा योग म्हणायला हरकत नाही, तर त्याच दिवशी पंचामृताने अभिषेक करा. काहीच मंत्रस्तोत्र येत नसेल तर फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जाप तुम्ही करू शकता. ज्या काही सेवा तुम्हाला मी सांगणार आहे, मग शिवचालिसा आहे, भगवान शंकरांचं जर तुमच्या घरात पारायण चालू असेल शिवलीलामृताचं तरी चालेल, नसेल तर तुम्ही 11वा अध्याय आवर्जून पठण करावा शिवलीलामृताचा. शिवचालिसा आहे, शिवअष्टोत्तर नामावली आहे. जर ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नाही होत त्यांनी फक्त शिवअष्टोत्तर नामावली, महामृत्युंजय मंत्र याचं पठण करून तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यावर मग तुम्ही तो जो शिवलीलामृतातला 11वा अध्याय, शिवचालिसा, शिवअष्टोत्तर नामावली, शिवस्तुती याची सेवा तुम्ही करू शकता. आता बघा इथे मी मूर्तीवर माझा अभिषेक करून झाला आहे. ओम नमः शिवाय किंवा मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणून सुद्धा अभिषेक करायचा आहे. आता जी शिवपिंड आहे ती स्वच्छ आपल्याला साफ करायची आहे, कारण अर्थात पंचामृताने अभिषेक केल्यावर थोडीशी पिंड ही तुपकट होतेच, कारण त्याच्यात आपण तुपाचा सुद्धा वापर करतो. आता रुद्राभिषेक करण्याच्या आधी पंचामृताने आवर्जून अभिषेक करावा, नंतर तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक फक्त शिवमहिम्न वाचून किंवा रुद्रपठण करून तुम्ही करू शकता. आता मला बऱ्याच कमेंट्स आले की तू रुद्र संस्कृतमध्ये वाचते का? नाही, तर मी रुद्र प्राकृतमध्ये वाचते आणि जे शिवमहिम्न आहे ते सुद्धा मी प्राकृतमध्ये वाचते. आपला जो काही रुद्राभिषेकाची सगळी सेवा झाल्यावर मूर्ती स्वच्छ आपल्याला त्या पाण्यातून बाहेर काढायची आहे आणि ते पाणी तीर्थ असतं, ते अमृतासमान काम करतं. ते तीर्थ तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्यांना देऊ शकता. खूप सुंदर असं आहे. आपण केंद्रात गेल्यावर सुद्धा जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तिसऱ्या सोमवारी केंद्रात रुद्रपठण चालू आहे. खरं तर रोज रुद्रपठण चालू आहे, नाही शक्य होत तर सोमवारी तरी करा. ताई आम्ही माहेरी आलो आहोत, माहेरी सेवा करू शकता का? हो, तुम्ही माहेरी सेवा करू शकता. रुद्राभिषेक करायची इच्छा असेल तर तुम्ही माहेरी करू शकता, नाहीतर ज्या काही सेवा तुमच्या चालू आहेत त्यासुद्धा तुम्ही माहेरी तुमच्या ज्या काही सेवा आहे तुम्ही करत आहात किंवा सोमवारी ज्या तुम्ही काही सेवा करता त्या तुम्ही सगळ्या माहेरी करू शकता. मी आधी सांगते, रुद्राभिषेक किंवा भगवान शंकरांची उपासना ही प्रदोषकाळी केली तरीसुद्धा चालते किंवा अवघी सकाळी उठून तुम्ही अभिषेक करून तुम्ही तुमच्या माहेरी किंवा गावाला गेलात तरी चालते. दिवसभरात तुम्ही फक्त बघा 8, 8:30, 9 वाजेपर्यंत तुम्ही सेवा उरकून घ्या. त्याच्यानंतर अगदी 12-1 वाजता सेवा करू नका, मग प्रदोष काळ उत्तम मानला जातो सेवेसाठी.
आता बघा, शिवामूठ अर्पण करायची आहे. ह्या म्हणजे तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ ही हिरवी मूग आहे. तर हिरवी मूग तुमच्याकडे असेलच, हिरवी मूग अर्पण करा. आता शिवामूठ अर्पण करणं प्रत्येक आपल्या संस्कृतीमध्ये सणवारामध्ये दानाचं महत्त्व असतं. भगवान शंकरांना थोडंसं आपण शिवामूठ अर्पण कर. बऱ्याच ठिकाणी असं होतं की ती शिवामूठ आपण दुसऱ्या दिवशी त्याच्यात अजून धान्य टाकून आपण ती गोरगरिबांनासुद्धा, गरजू लोकांनासुद्धा दान करायची प्रथा आहे किंवा काही लोकं ती निर्माल्यासुद्धा टाकतात. हा सुद्धा प्रत्येकाचा एक भक्तीचा भाव आहे, श्रद्धेचा एक भाग मानला जातो. त्याच्याचबरोबर भगवान शंकरांना भस्म लावून घ्यायचं आहे. एका ताम्हणामध्ये, एका ताटामध्ये पिंड ठेवायची आहे, भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म तुम्हाला माहिती आहे तिन्ही हाताने लावायचं असं, ब्रह्मा विष्णू महेश मधल्या तीन बोटांनी भगवान शंकरांना भस्म लावायचा असतो. त्याच्याबरोबर जर तुमच्याकडे एक कापडी वस्त्र असेल किंवा कापसाचं वस्त्र असेल ते सुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. ही सगळी क्रिया होत असताना आपल्याला ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जास्तीत जास्त पाठ करायचा आहे. सुरुवातीला सांगते, भगवान शंकरांची उपासना असो, अर्थात ते पितरांचे सुद्धा देव आहे. आपल्या पितरांसाठी सेवा तुम्ही करत असाल की नाही माहिती नाही. तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायचं असतं, सुरुवातच त्याने करायची असते. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणजे भगवान शंकरांचे 12 नावं तुम्हाला घ्यायचे असतात आणि ही सेवा पितरांची असते, कारण ते पितरांचे सुद्धा देव मानले जातात. इथे मी कापसाचं वस्त्र भगवान शंकरांना अर्पण केलं. तुमच्याकडे धोत्र्याचं फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता, धोत्र्याचं फळ असेल ते अर्पण करू शकता, कुठलंही पांढरं फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही किती अंतःकरणाने श्रद्धा महाराजांची सेवा करता, कुठल्याही देवाची सेवा करता ते महत्त्वाचं असतं. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्थात त्यांना अर्पण केल्यावर ते खुश होतात, पण त्याच्यापेक्षाही तुमचा भाव ते बघत असतात. तर जे काही फुलं तुमच्याकडे असेल ते तुम्ही त्यांच्या अवतीभोवती आपल्याला अर्पण करायचे आहे आणि बेलपान अर्पण करायचं आहे. बेलपान अगदी 108 असेल तर खूप छान, चांगलंच आहे. नाहीतर एक बेलपान हातात घेऊन तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली, भगवान शंकरांचे 108 नावं घेऊन तुम्ही भगवान शंकरांना बेलपान अर्पण करायचं आहे. एका बेलपानात 108 नावं घेतले तरीसुद्धा चालता, काहीच हरकत नाही. तर इथे माझ्याकडे जेवढे बेलपान आहे तेवढे मी अर्पण करून घेतले आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ मूग आहे, तर ही शिवामूठ आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. आता शिवामूठ कशी अर्पण करता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मंत्रसुद्धा तुम्हाला माहिती आहे. मूठभर आपल्याला हिरवी मूग घ्यायची आहे. हिरवी मूग हातामध्ये घेऊन आपल्याला मूठ बांधायची आहे आणि ती भगवान शंकरावर अर्पण करायची आहे. त्यांच्यावर अर्पण करताना वरतून थोडं थोडं पाणी आपल्याला आपल्या हातावर टाकायचं आहे. कोरडी शिवामूठ अर्पण करायची नाही, ती थोडीशी ओली असावी. मग कुठलंही धान्य असेल ते थोडंसं ओलं असावं. या पद्धतीने आपल्याला शिवामूठ भगवान शंकरांना अर्पण करून घ्यायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाल्यावर आपल्याला आरती करायची आहे.
त्याच्याचबरोबर जो काही घरात नैवेद्य असेल, मग फळ असेल किंवा साखर असेल, तीसुद्धा तुम्हाला अर्पण करून घ्यायची आहे. कुठलंही फळ, मग ते धोत्र्याचं फळ असेल किंवा अगदी घरात केळी असेल, सफरचंद, कुठलंही फळ असेल ते तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे, त्यांना दाखवायचं आहे. आता सोमवारच्या दिवशी काही लोकं खिचडी खाता, काही लोकं फक्त दुधावर किंवा ज्याला आपण म्हणतो ना मीठ न खाता तिखट खाता, फक्त मिठाचा वापर करत नाही, ज्याला आपण आळणी सोमवार म्हणतो. तर तुम्ही जे काही करत असाल त्या पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करताना कापूर आवर्जून जाळावा. भगवान शंकरांना कापूर आरती आपल्याला करायची असते. तुम्हाला जी आरती आवडते ती आरती तुम्ही करू शकता. त्याच्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की पौर्णिमेला आपण देवीची उपासना करत असतो, देवीची सेवा करत असतो आणि श्रावण महिन्यात आपण आपली जर कुलदेवीची सेवा नाही झाली तर कुठेतरी गोष्टीची आपल्याला कमतरता आहे आणि अर्थात सगळ्यात आधी कुलदेवीची सेवा करणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आपल्याला पौर्णिमेला एक तरी दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. अर्थात केंद्रात पाठ होणार आहे. तुम्ही जर अगदी माहेरी जरी गेला असाल तरी तो सुद्धा तिथल्या जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्ही पाठाला हजेरी लावा, नाहीतर तुम्ही जिथे असाल तिथे पाठ करू शकता. माहेरी केला तरी चालेल, सासरी केला तर खूपच चांगलं. पण आपल्याला वाटतं ना की इतका शुभ दिवस आहे आणि माझ्याकडनं सेवा नाही झाली तर तुम्ही माहेरीसुद्धा पाठ करू शकता. शेवटी जागा आणि माहेरचं आपलं शेवटी एक नातं आहे आणि जागा महत्त्वाची नाही, तुम्ही सेवा किती करता हे महत्त्वाचं आहे. आणि ज्या महिला घरीच आहेत त्यांनी आवर्जून दुर्गा सप्तशती पाठ करावा. या म्हणजे ती एक खूप मोठी आपली कुळदेवीची सेवा होऊन जाते. पाठ करताना सगळं वाचायचं असतं, पहिल्यापासून देवी कवचपासून ते क्षमापदन स्तोत्रमपर्यंत सगळं वाचायचं असतं. हे झाल्यावर येतं दुसरं ते कुंकुमार्चन. कुंकुमार्चन तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, पौर्णिमेला कुंकुमार्चन करणं किती महत्त्वाचं असतं. बघा आता काही महिला आहे की ज्या दर शुक्रवारी करतात किंवा काही काही आहे ज्या की त्यांना नाही करणं होत. श्रीयंत्र असेल खूप चांगलं, नाही तर देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल, महालक्ष्मीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, त्याला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र नसेल किंवा अगदी फोटोही नसेल तरी तुम्ही एक सुपारी लक्ष्मी स्वरूप मानून ती माझी कुळदेवी आहे हे मानून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चनची सेवा कृपया करून महिलांनी चुकवू नका. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ नाही शक्य झालं, घरात पाहुणे आहे किंवा काही अडचणी आहे, त्यांनी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं. बघा दुर्गा पाठाचं खूप महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती पाठ केल्याने खूप मोठी उच्च कोटीची सेवा तुमची घडेल. पण घरात पाहुणे आहे, नाही करू शकत, तर तुम्ही 11 वेळा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. आता बघा इथे मी कमळगट्ट्याची माळा त्याच्यावर ठेवली आहे, त्याच्यावर पण ज्या काही ज्या सेवा आहे मी तुम्हाला त्या थोड्या वेळात सांगतेच. पण ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ कधी करावा, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. राहू काळात करा किंवा भद्रा काळात करा, संध्याकाळी करा, हरकत नाही. तुम्ही सेवा करताय ना, याला महत्त्व आहे. देवाला कुठलाही काळ वगैरे नाही आहे. उलट जर तुम्ही चांगली सेवा केली, खूप देवीची सेवा झाली तुमच्याकडनं, तर अतिशय पुण्यकारक काम तुमच्याकडनं घडणार आहे. म्हणून ही वेळ वगैरे तुम्ही रक्षाबंधन पाळणार असेल तर आवर्जून पाळा, तो पण तुमचा वैयक्तिक भाग आहे. पण सेवा करताना काही पण नाही, तुम्ही करू शकता सेवा, कुठलीच हरकत नाही. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही 12 ते 12:30 सुद्धा करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही 12 ते 12:30 सुद्धा करू शकता.
मी तुम्हाला थोडक्यात सेवा दाखवण्याचा प्रयत्न केला. आता सत्यनारायण कधी करायचं, तर अर्थात प्रदोष काळी सत्यनारायण करायचं असतं. ज्यांना गावाला जायचं आहे त्यांनी सकाळी सत्यनारायण केलं तरी हरकत नाही, काहीच हरकत नाही. दुसरं, ताई आमचा पौर्णिमेचा उपवास असतो, मग हा सोमवारचा पण होईल काय? बघा, तुम्ही श्रावणी सोमवार करत आहात तर तुमचा सोमवारचाच उपवास गृहीत धरला जातो. भले तुम्ही सेवा करत आहात, ज्यांची काही संकल्पयुक्त सेवा चालू असेल पौर्णिमेची, त्यांना ही सेवा म्हणजे हा दिवस तुमच्या संकल्पयुक्त सेवेमध्ये मोजता येणार नाही, कारण हे तुम्ही श्रावण सोमवारचे उपवास तुमचे चालू आहे. तर तुम्हाला तो एक डाऊट क्लिअर झाला असेल. आता तुम्ही म्हणाल ताई मग आम्ही कुठले नियम पाळायचे, कारण पौर्णिमेला आम्ही तिखट खातो पण श्रावणात तर आपण खात नाही किंवा काही काही लोक खात नाही, बिना तिखट किंवा बिना मिठाचं करतात. तर सोमवारचे नियम तुम्हाला पाळायचे आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला मी सत्यनारायणाचं पण सांगितलं. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ केला खूप चांगलं, नाहीतर सिद्धकुंजिका वाचा. त्याच्याच बरोबर मी तुम्हाला मगाशी दाखवलं की श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून आपल्याला 3 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, 3 वेळा. आता मी तुम्हाला सांगते व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करताना पहिली मी संस्कृतचं सांगते बरं का. संस्कृतमध्ये म्हणजे व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा हे पहिले 1 ते 8 ओव्यांपर्यंत आपलं व्यंकटेश स्तोत्रम आहे. 9वी ओवीनंतर फलश्रुती येते. मग कसं करायचं, 3 वेळा वाचणार असेल तर 2 वेळा, सुरुवातीचे 2 वेळा 1 ते 8 ओव्यांपर्यंत वाचायचं, शेवटच्या वेळेस तुम्हाला सगळं वाचायचं आहे. समजलं असेल आता. त्याच्याबरोबर श्री सुक्तम 11 वेळा, 16 वेळा म्हणा, 11 वेळा नाही 16 वेळा म्हणा चालेल, नाही शक्य होत तर 1 वेळा म्हणा, फलश्रुतीच्या वेळेस हात जोडा. या सगळ्या सेवा देवासमोर बसून तुम्हाला करायच्या आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 16 वेळा कुबेर मंत्र, कुबेर मंत्र ओम श्री कुबेराय नमः ह्या मंत्राचा जप केला तरी चालेल. त्याच्याच बरोबर नवार्णव मंत्र 1 माळ आपल्याला करायची आहे, कुळदेवीची सेवा आहे ती 1 माळ करायची आहे. त्याच्याबरोबर महाराजांची 1 माळ आहे. या सगळ्या सेवा मी तुम्हाला सांगते, जेवढ्या जमल तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा.
कुळदेवीची सेवा होऊन काय मिळणार आहे, महाराजांची सेवा करून किंवा आपण सोमवार करून काय मिळणार आहे, तर संसारिक माणूस आहोत आपण, काही मिळण्यापेक्षा अध्यात्मात आल्यावर जेवढी सकारात्मकता मिळते, भले अडचणी आहे, दुःख आहे, जेवढी पॉझिटिव्हिटी मिळते ती कशातच नाही. ठीक आहे, जास्त काही सांगत नाही आजच्यासाठी, फक्त फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.